जय शिवराय मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेमध्ये आता गृह उपयोगी संच मिळण्यास सुरुवात झाली आहे. तर त्यासाठी तुम्ही अर्ज कसा करू शकता व ते कोणता अर्ज आहे व त्याचे PDF आपल्याकडं उपलब्ध झाले आहे, तर तो PDFमध्ये डाउनलोड करून करायचा, तर त्यावेळी सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा ना. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्ही अजूनही बांधकाम कामगार योजनेमध्ये तुमची नोंदणी केलेली नसेल तर त्यासाठी आपण नोंदणी कशी करायची त्याबद्दल पण व्हिडिओ बनवले आहे व तुमचं कधी रिन्युअल करायचं असलं तर रिन्युअल कसं करायचं त्याबद्दल पण आपण व्हिडिओ बनवला आहे. व आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण बांधकाम कामगार योजनेची स्कॉलरशिपचा फॉर्म कसा भरायचा व मुलीच्या लग्नासाठी 51,000 रुपये कसे मिळवायचे व आपण बांधकाम कामगार योजनेच्या माध्यमातून आपला घरकुल कसे मिळू शकते, तर त्यासाठी आपण ऑनलाईन अर्ज कसा करायचा त्यासाठी आपण व्हिडिओ बनवले आहे. तर त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर ते व्हिडिओ पहा आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ऑनलाईन अर्ज करू शकता आणि त्या ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तुम्ही त्या योजनेचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. चला तर मग मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेमध्ये गृह उपयोगी वस्तू संचासाठी कोणता अर्ज आहे तर ते पाहू. जय शिवराय मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेमध्ये आपल्याला गृह उपयोगी संच वाटप सुरू झाले आहे. तर त्यासाठी आपल्याला अर्जाचा नमुना कशा प्रकारे भरायचा व अर्ज कोणता आहे तर तुम्ही पाहू शकता. हा अर्जाचा नमुना आहे, तर हा कशा प्रकारे भरायचा तर ते पाहू. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई हमीपत्र दिसेल मित्रांनो. तर तिथे पाहू शकता मित्रांनो, मी खाली सही करणार लिहून देते की मी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदणीत असून माझं नोंदणी क्रमांक इथं टाकायचा आहे मित्रांनो. त्या आहे. मी प्रमाणित करते की माझ्या कुटुंबातील टिंबटिंब व्यक्ती महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदीत आहेत. त्याचे नाव, नाते व नोंदणी क्रमांक पुढीलप्रमाणे आहे. तर मित्रांनो, इथे तुमचे जे पण फॅमिली मेंबरमध्ये त्यांचा नोंदणीकृत क्रमांक असेल तर तो टाकायचा आहे. त्या फॅमिली मेंबरमध्ये जे जे ॲड आहे तर त्यांचे नाव टाकायचे आहे मित्रांनो व नाते टाकायचे आहे. त्यानंतर इथे नोंदणी क्रमांक टाकायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, मी प्रमाणित करते की शासनाच्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत वितरित करण्यात येणाऱ्या वस्तुसंच 30 नग मला स्थितीत प्राप्त झाले असून माझ्या व्यतिरिक्त माझ्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीस या योजनेचा लाभ मिळालेला नाही किंवा त्या घेणार नाहीत. त्याचप्रमाणे मला सदर संचाचे दुबार वाटप झालेले नाहीत. तर भविष्यात असे आढळून आल्यास होणाऱ्या कायदेशीर कारवास वसुलीस मी व माझ्या कुटुंबातील सदस्य पात्र जबाबदार राहील. तर मित्रांनो, इथे दिनांक टाकायचा आहे. त्यानंतर इथे लिहून देणाऱ्याची सही घ्यायची आहे. त्यानंतर इथे नाव लिहायचं आहे. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता नोंदणी क्रमांक टाकायचा आहे.
त्यानंतर तुमचा इथे दूरध्वनी क्रमांक टाकायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला तुमचं जे पण ॲक्टिव्ह आहे तर हे कार्डचा इथं नंबर टाकायचा आहे. आणि रिन्युअल कधी करायचा असेल तर त्याबद्दल आपण पहिलेच व्हिडिओ बनले आहे, तर तो व्हिडिओ पहा आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही तुमचं कार्ड रिन्युअल करू शकता मित्रांनो. आणि तुम्ही अजूनही नोंदणी करेल नसेल तर तुम्ही नोंदणी कशी करायची त्याबद्दल पण आपण व्हिडिओ टाकलेला आहे, तर तो व्हिडिओ पहा आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही तुमची नवीन महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार योजनेमध्ये नोंदणी करू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो, तुमच्या बांधकाम कामगार योजनेमध्ये तुमच्या मुलाच्या स्कॉलरशिपचा फॉर्म कसा भरायचा व तुमच्या घरकुलासाठी अर्ज कसा करायचा व तुम्ही तुमच्या मुलीच्या लग्नासाठी 51,000 रुपये अनुदानासाठी अर्ज कसा करू शकता, तर त्याच्या सर्व लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे. तर त्या लिंकवर जाऊन तो ते व्हिडिओ पाहून त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही अर्ज ऑनलाईन पद्धतीने करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही हा अर्ज डाउनलोड करण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलवर आपण हा अर्ज टाकलेला आहे, तर तिथे जाऊन हा अर्ज तुम्ही डाउनलोड करू शकता आणि तुम्ही हा अर्ज भरून तुमच्या कामगार कल्याणकारी मंडळामध्ये किंवा तुमच्या जवळच्या बांधकाम कामगार कार्यालयामध्ये जाऊन जमा करू शकता. जमा केल्याच्यानंतर तुम्हाला 2-3 दिवसामध्ये तुम्हाला गृह उपयोगी वस्तू संच मिळून जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्राला शेअर करा, म्हणजे ते पण बांधकाम कामगार योजनेच्या सर्व योजनेचा लाभ घेऊ शकतील.